शेतकरी मित्रांनो, साडेसात हजार मशीनचा स्टॉक घेऊन आलेला आपल्या Agrineer agro machinery private limited Satara येथे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम जाधव ॲग्रीनिरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, या मशीनसोबत तुम्ही बघू शकता महाराष्ट्र शासनाच्या सबसिडीला पात्र आहेत. पन्नास टक्के सबसिडीमध्ये आपल्याला मशीन मिळणार आहे. या मशीनसोबत तुम्हाला पाच attachment free, free home delivery आणि फ्री लाईव्ह डेमो अशा प्रकारची आपली सबसिडीची ऑफर आणि आपल्या शेतकऱ्यांसाठी आपल्या कंपनीने काढलेली ऑफर आहे. आता जाणून घेऊया आपल्या मशीनविषयी. तर मित्रांनो, या स्टॉकमधील काही मॉडेल मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्ही बघू शकता इकडे शॉक ऑब्झर्वर सिरीज आहे, इकडे बघू शकता आपलं seven H P petrol, seven H P diesel असे सर्व मॉडेल आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. यानंतर आपण या मशीनचा लाईव्ह डेमो पाहूया, प्रात्यक्षिक ते कशा प्रकारे लाईव्ह वर्क करतात. बऱ्याच शेतकरी बांधवांना आपला प्रश्न पडला असेल की हा पावर विडर खरेदी केल्यानंतर आपल्याला काय फायदा, हे आपल्या शेतीसाठी कसं उपयुक्त आहे. तुम्ही बघू शकता ही पूर्ण अशी आंब्याची बाग आहे, फार जुनी अशी आंब्याची बाग आहे. या आंब्याच्या बागेमध्ये तुम्ही बघू शकता की आंतरमशागत कसं करतंय त्याचं लाईव्ह डेमो मी तुम्हाला देणार आहे. आणि या बागेमध्ये जे तुम्ही बघू शकता हे तण झालेलं आहे, हे तण कशा प्रकारे काढतंय याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला देणार आहे. इथं बघू शकता की हे लसणाचं शेत आहे. हे लसणाचं शेत सोडून आपण बाकीचं जे काही शेत आहे त्याचं लाईव्ह डेमो आपण हे जे गवत आहे ते काढून तुम्हाला दाखवणार कशा प्रकारे आंतरमशागत करतंय आणि या झाडाच्या कडे जे आळं आळं जे करतो आपण ते कशा प्रकारे आळं करतंय त्याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला आपण लाईव्ह डेमोला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपलं आंतरमशागत करतंय, गवत कसं काढतंय आपलं बघू शकता. पावर विडर गवताला आपल्या मातीपासून वेगळं करतंय. आंतरमशागत करण्याचं काम चांगल्या प्रकारे हा पावर विडर करतोय. तुम्ही बघू शकता आठ इंचापर्यंत डीप जाणारे आपले रोटर आतमध्ये जात आहेत. चांगल्या प्रकारे आंतरमशागत करतोय, गवत काढतंय आणि बागेमध्ये कसं चालतंय याचं लाईव्ह डेमो मी तुम्हाला देत आहे. बघू शकता हे चांगल्या प्रकारे त्यानं ते रोटर करत आलेलं आहे आणि एक प्रकारचे आपले हे गवताला मातीपासून वेगळं केलेलं आहे. बघू शकता ही आंब्याची बाग आहे, फार जुनी बाग आहे आणि ह्या गवताला आपल्या जमिनीपासून वेगळं करण्याचं काम पावर विडर चांगल्या प्रकारे करतोय. मशीन चांगल्या प्रकारे आपलं रन होतंय, स्मूथ रन होतंय, विथ लो व्हायब्रेशन, व्हायब्रेशन सुद्धा होत नाही. चांगल्या प्रकारे आपलं मशीन वर्क होतंय. एक प्रकारचे जमीन भुसभुशीत करतंय, जमिनीची सुपीकता उत्पादकता वाढवण्याचं काम सुद्धा चांगल्या प्रकारे आपलं मशीन करतंय. तुम्ही बघू शकता हे मशीन सबसिडीसाठी पात्र आहे. पन्नास टक्के सबसिडी याला मिळते. महाराष्ट्र शासनाची सबसिडीची ऑफर, सबसिडीची प्रोसेस आहे ती पूर्णपणे आपली कंपनी करते. अशा प्रकारे मशीन कशा प्रकारे काम करते याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. बघू शकता हे ॲग्रीनिरचं seven H P regular model आहे. चांगल्या प्रकारे आपलं मशीन काम करतंय. मशीन सोबत आपल्याला बत्तीस ब्लेडचा रोटर, साईड डिस्क, पाच अटॅचमेंट, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना लाईव्ह डेमो आणि विथ फ्री होम डिलिव्हरी यांसारख्या ज्या ऑफर आहेत आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण दिलेल्या आहे. तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे आपली जी भर आहे ती लावण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आठ इंचापर्यंत खोली जाणारे आपले रोटर आहेत ते मशीन सोबत येतात.
मशीनला आपल्या इझी टर्निंग सिस्टीम आहे, सेफ्टी क्लचची अटॅचमेंट आपण दिलेली आहे. अशा प्रकारे झाडाला आळं करण्याचं काम कसं करतंय याचा सुद्धा लाईव्ह डेमो मी तुम्हाला याच्या व्हिडिओतून देणार आहे. आता आपण रोटर फिरवला, रोटर फिरवल्यानंतर तुम्ही बघू शकता माती भुसभुशीत झाली. त्यानंतर आपला ऍडजस्टेबल रेझर आहे जो की आपल्याला आळी करण्यासाठी काम करतो. रेझर करतोय, फायबर मध्ये डिझाईन केलेला आहे. कसं करत चालतोय लाईव्ह बघूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता पाहिलं, तुम्ही बघ घेतलं आपण तण काढलं, अंतर मशागत केली, त्यानंतर आपण झाडाला आळं घालण्याचं काम, हा आपला ऍडजस्टेबल रेझर आहे, त्याच्या सहाय्याने आपण झाडाला आळं सुद्धा घातलं. मित्रांनो, आताच आपण याचा लाईव्ह डेमो पाहिला. आता जाणून घेऊया आपल्या मशीन विषयी. तुम्ही बघू शकता हे आपलं सेव्हन एच पीचं डिझेल इंजिन आहे. तुम्ही बघू शकता एक कामाचं इंजिन आपण आहे. या इंजिनला हेवी ड्युटी इंजिन, या इंजिनला एक वर्षाची गॅरंटी आहे. तुम्ही बघू शकता इंजिन आणि गिअरबॉक्सला एक वर्षाची गॅरंटी देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी ॲग्रीनिर ॲग्रो मशिनरी. या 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 डिझेल इंजिनची प्राइस आहे पंचावन्न हजार. शेतकरी मित्रांनो, पलीकडे तुम्ही बघू शकता की आपलं हे सात एच पीचं रेग्युलर मॉडेल आहे, जे की पेट्रोलचं इंजिन आहे. तुम्ही बघू शकता या, या मॉडेलला सुद्धा पन्नास टक्के सबसिडी आहे. या स-, या, या मॉडेलची किंमत आहे पंचेचाळीस हजार. पलीकडे तुम्ही बघू शकता की आपल्या शेतकरी बांधवांना वाटत होतं की आपण काळानुसार अपडेट केलेला आहे. शॉक ऑब्झर्वर सिरीज आपण लॉन्च केले आपल्या शेतकरी बांधवांसाठी. या मॉडेलची प्राइस आहे पन्नास हजार. हे सुद्धा तुम्ही बघू शकता हेवी ड्युटी इंजिन आहे, पेट्रोल इंजिन आपण दिलेलं आहे. शॉक ऑब्झर्वर सिरीज आपण लॉन्च केलेलं आहे, जे नाही की हे मोनो सस्पेन्शन आहे, जे आहे हे डबल सस्पेन्शन आहे. पण तुम्ही बघू शकता आपण डबल सस्पेन्शन या मशीनला आपण दिलेलं आहे. आपल्या शेतकरी बांधवांना व्हायब्रेशनचा त्रास होत होता, हा व्हायब्रेशनचा त्रास कमी करण्यासाठी शॉक ऑब्झर्वर सिरीज आपण लॉन्च केलेला आहे. पलीकडे बघू शकता सात एच पी, आपल्याला बऱ्याच शेतकरी बांधवांना की आठ एच पी, कोणाला सेव्हन एच पी आवडतं, कोणाला आठ एच पी आवडतं, तर ज्यांना बिग गिअरबॉक्समध्ये आपण हे मशीन लॉन्च केलेलं आहे. या याची बघू शकता की हे सुद्धा सबसिडीसाठी पात्र आहे. याची किंमत आहे पंचावन्न हजार. या, याला सुद्धा तुम्ही बघू शकता की आपण डबल सस्पेन्शन दिलेलं आहे. डबल सस्पेन्शनमध्ये आपलं हे मशीन वर्क होतं. बिग गिअरबॉक्स, याला जो आपला जो रोटर आहे, शाफ्ट जो आहे तो बत्तीस एमचा शाफ्ट आपण या मशीनला वापरलेला आहे. याला बिग गिअरबॉक्स म्हणलेला आहे. आणि आपल्या या मशीनची, या मॉडेलची किंमत सेवन एच पी पेट्रोल आपलं जे प्रीमियम मॉडेल आहे याची प्राइस आहे पन्नास हजार. अशा प्रकारे आपली चारही मॉडेल आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. शेतकरी बांधवांनो, याचा लाईव्ह डेमो पाहिला आणि यानंतर मी तुम्हाला जी काही प्राइस आहे ती सुद्धा या ठिकाणी सांगितली. तर हे मशीन खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करून तुम्ही तुम्ही आपलं तुम्ही आपलं मशीन बुक करू शकता. बुकिंगची जी काही अमाऊंट आहे ती पाच हजार बुकिंग अमाऊंट आहे. ती बुकिंग अमाऊंट भरून आपण घरी बसून सुद्धा मशीन ऑर्डर करू शकता. ज्या शेतकरी बांधवांना पॉसिबल आहे त्यांना लाईव्ह डेमो पाहिजे तर असे शेतकरी बांधव आपल्या कंपनीला व्हिजिट करून त्याचा लाईव्ह डेमो सुद्धा घेऊ शकता. आणि तुम्ही बघू शकता बुकिंग केल्यानंतर ज्यावेळी आपली होम डिलिव्हरी घरापर्यंत येते, घरापर्यंत घरापाशी डिलिव्हरी आल्यानंतर आपण राहिलेली अमाऊंट आपल्या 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 ॲग्रीनरच्या बांधवांना देऊ शकता. अशा प्रकारे आपली ही बुकिंगची प्रोसेस आहे. शेतकरी मित्रांनो, सबसिडीची पूर्ण प्रोसेस आपली कंपनी करणार आहे. जसं की फॉर्म भरणे यांसारख्या सर्व प्रोसेस ही कंपनी करणार आहे. त्यानंतर आपलं सबसिडीमध्ये नाव आल्यानंतर त्यानंतर तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. सबसिडीची पूर्ण प्रोसेस ही आपली कंपनी करणार आहे. यामध्ये डॉक्युमेंट आहे ते सात बारा उतारा, बँक पासबुक आणि आधार कार्ड, ही चार डॉक्युमेंट आपल्याला हवे आहेत. तीन महिन्यापर्यंतचा जो व्हॅलिड असणारा आपला सातबारा असावा. अशा प्रकारे आपली हे जे डॉक्युमेंट आहे ते आपल्याला स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करून त्यांना जरी तुम्ही ऑनलाईन पाठवली तरी सुद्धा आपली सबसिडीची पूर्ण सबसिडीची काय प्रोसेस आहे ती पूर्ण केली जाते. सबसिडीचं मशीन तुम्ही म्हणाल की निम्मीच किंमत भरायची का, तर तसं नाही. मशीनची काय पूर्ण किंमत आहे ती तुम्ही आधी भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला सबसिडीमध्ये नाव आल्यानंतर जी पन्नास टक्के सबसिडीची रक्कम तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. मशीन खरेदी करताना तुम्हाला पूर्ण रक्कम आधी भरायची आहे. अशा प्रकारे आपली सबसिडीची प्रोसेस राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, तीन मॉडेल घेऊन आलाय. तुम्ही बघू शकता seven H P petrol, seven H P diesel आणि seven H P petrol premium, seven H P shock absorber model आहे. तिन्ही मॉडेल एक साथ सोडणार आहे. कसं लाईव्ह परफॉर्म करते चला बघूया. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता तिन्ही मॉडेल आपली सबसिडीसाठी पात्र आहेत. एक साथ तुम्ही बघू शकता की आपली तिन्ही मॉडेल चांगल्या प्रकारे चालत आहेत. टिलिंग डेप्थचा जो रोटर आहे तो आपल्या डिझेलच्या मशीनला इकडे जोडलेला आहे. एक नंबरची मशीन आहे ती. टिलिंग डेप्थचा रोटर आहे की शेत कसे तयार करते त्याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला देत आहे. टिलिंग डेप्थची अटॅचमेंट पलीकडे बघू शकता, हे आपलं शॉक ऑब्झर्वर मॉडेल आपण चालवत आहे. आणि इकडे आपलं रेग्युलरचं तुम्ही बघू शकता, हे आपलं regular model seven H P petrol. तिन्ही मॉडेल एक साथ जोडलेले आहेत. पंजाब, हरियाणा, झारखंड, राजस्थान यांसारख्या राज्यामधून लोक मशीन मागवतात, पण त्यांना फसवलं जात आहे. त्यांना मशीनचा लाईव्ह डेमो दिला जात नाही, मशीनसोबत माणूस पाठवला जात नाही. पण आपली Agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली कंपनी आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपण साथ देते. आपण शेतकरी आपण जो लाईव्ह डेमोला माणूस पाठवतो, माणूस पाठवसोबत आपण त्यांना फॉर्म सुद्धा देतो. त्यामध्ये त्यांना आपण पूर पूर्ण जे त्यांचे रिक्वायरमेंट आहे ते फुलफिल झाले की नाही ते सर्व प्रोसेसने आपण चालणारी कंपनी Agrineer ॲग्रो मशिनरी. तर बघू शकता इझी टर्न. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपले हे गवत आहे, गवतावर आपलं मशीन चालवतोय. गवताला मातीपासून कसं वेगळं करते त्याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला देतो.
बघू शकता गवताला मातीमोल करून टाकलेला आहे, मातीपासून पूर्णपणे वेगळं केलेलं आहे. अशा प्रकारे आठ इंचापर्यंत जाणारे आपले डीप जाणारे रोटर मशीन सोबत आपल्याला बत्तीस ब्लेडचा रोटर येतो, साईड डिस्क येतात. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी पाच अटॅचमेंट फ्री ही ऑफर आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपल्या ॲग्रीनिर कंपनीने काढलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या ऑफरचा फायदा घ्या आणि आपलं मशीन आजच बुक करा. स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करून आपल्या ॲग्रीनिर कंपनीला आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता दोन वेळा आपण मशीन फिरवलं आहे. तुम्ही बघू शकता अजून माझ्या मशीन चालू आहेत. आतापर्यंत तुम्ही बघू शकता हे फिरवल्यानंतर शेत पेरणीसाठी कसं तयार झालं आहे त्याचा लाईव्ह डेमो तुम्ही बघू शकता. आठ इंचापर्यंत डीप जाणारे आपले जे रोटर आहेत त्याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला देतो. तुम्ही बघू शकता की खोली सुद्धा बघू शकता अशा प्रकारे. शेतकरी मित्रांनो, शेत तयार करण्यासाठी त्याबरोबर तुम्ही बघू शकता आंतरमशागत करण्यासाठी, शेतातील तण काढण्यासाठी हे मशीन चांगल्या प्रकारे काम करत आहे. पण आपलं मशीन तुम्ही बघू शकता की दहा माणसाचं काम एका तासामध्ये, कमी वेळेची बचत आणि तुम्ही बघू शकता पैशाची बचत यांसारख्या मध्ये सगळ्याची बचत करून आपल्या शेतकऱ्याला परवडणार हे मशीन चांगल्या प्रकारे काम करते. मित्रांनो, फळबाग, फुलबाग, आंतरमशागत यांसारख्या सर्व कामामध्ये सर्वोत्तम चालणारा हा पावर विडर तुम्ही बघू शकता. याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला दाखवला. अशाच लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत, नव्या अपडेटसोबत. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.